स्वामी तिन्ही जगाचा आणि आई विना भिकारी. आई आपल्या बाळाला जन्म देते, बोलायला शिकवते, चालायला शिकवते. आई आपल्या बाळाला जीवन कसं जगायचं हे शिकवते. आई बाळाला संस्कार देते.
मागू कसा मी?
आई म्हणजे दारातील पवित्र तुळस आणि आई म्हणजे वेदनेनंतरची पहिली आरोळी.
अन मागू पुन्हा.
कर्तव्याला, कर्तृत्वाला पूर्ण करीत जी खंबीरपणे उभी राहते ती म्हणजे आई. आपल्या बाळाच्या मुखात जाणारा घास पाहून जिची भूक नाहीशी होते ती म्हणजे आई.
देशील का कधी झोळीत ह्या?
शेवटचं वाक्य सांगतो, आयुष्यात जी आपल्या बरोबर असताना तिची किंमत कधीच कळत नाही आणि ती गेल्यानंतर तिच्याशिवाय कशालाच किंमत उरत नाही, तिला आई म्हणतात.
क्या बात.